हो माझ्या भीमाला आणि गौतमाला, माझ्या भीमाला आणि गौतमाला. महिला मंडळ, माझ्या भावांनो, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला,
पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.
माझ्या भीमाला आणि गौतमाला, माझ्या भीमाला आणि गौतमाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला,
पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.
एक नंबर. हो द्या धिंगाणा. बोधिसत्व शांतीचा मार्ग ज्यांनी दाखवला ते तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, रयतेचे राजे राजा शिवछत्रपती यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून पुढच्या कडव्यामध्ये कवी काय म्हणत आहेत? राजदरबारी सोडून ते युद्ध, जगी झाला तो सिद्धार्थ बुद्ध.
आहा! राजदरबारी सोडून युद्ध, जगी झाला तो सिद्धार्थ बुद्ध, जगी झाला तो, जगी झाला तो सिद्धार्थ बुद्ध. महिला मंडळ, मार्ग शांतीचा त्याने आ आ आ मार्ग शांतीचा त्याने दाविला मला, मार्ग शांतीचा त्याने दाविला मला. पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला,
पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.
आहा! चला. भले. हो द्या. आपल्याला भगवान गौतम बुद्धाने काय शिकवलं महिला? या ठिकाणी गाण्याचे लेखक कवी म्हणत आहे, नका बनू रे कधी कुणा मारणारे, बना जीवनात सदा तारणारे. नका बनू रे कधी कुणा मारणारे, बना जीवनात सदा तारणारे, बना जीवनात, बना जीवनात सदा तारणारे. उपदेश गौतमाने आ हो, उपदेश गौतमाने दिला मला, उपदेश गौतमाने दिला मला. पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.
पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.
वा मास्तर! वर! कोटींची आई बनला. लक्षपूर्वक ऐका बरं का महिला मंडळ, मी आज काही आगळी वेगळी तुमच्या समोर आहे. तुम्ही जी नेहमी बघता ती कोमल आज नाही आहे. आज तुमची कोमल तुमच्या समोर आहे. जरी काही चुकलं तरी क्षमा असावी. कोटीची आई बनला माझा भीमराव, कोटींची आई बनला माझा भीमराव, मेघानंदाच्या मुखी सदा त्यांचे नाव, सदा त्यांचे नाव. कोटीची आई बनला माझा भीमराव, कोटीची आई बनला माझा भीमराव, मेघानंदाच्या मुखी सदा त्यांचे नाव. कोटीची आई बनला माझा भीमराव, मेघानंदाच्या मुखी सदा त्यांचे नाव, मेघानंदाच्या मुखी, मेघानंदाच्या मुखी सदा त्यांचे नाव. बाबासाहेबांनी काय केले माहित आहे? आपल्यासाठी लाविला आ हो, आपल्यासाठी लाविला प्राणपणाला, आपल्यासाठी लाविला प्राणपणाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.
पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.
ओ माझ्या भीमाला जगात.
सर्व जगात जर मोठा कोणता सण असेल तर फक्त काय आहे? बाबासाहेबांची जयंती 136 देशामध्ये साजरी होते. महिला मंडळ, आपल्या या भीम सैनिकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. माझ्या मागे जयघोष करायचा आहे. कोण कोण करणार? हात वर करा. कोण कोण आहे बाबासाहेबांची लेक? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अशा जर करण रागिनी त्या अशा बघितलं का तुम्ही? गावगावी जयंती साजरी करत असताना महिलांची किती भीड असते बघितलं तुम्ही? आपण जरी खेड्या गावात असलो, आता मला सांगा, एखादा जर नवरदेवाचा जर वर्धावा निघाला, आपल्यात जर लग्न असेल आणि नवरदेव जर घोड्यावर बसला तर आपण किती नटून थटून नाही का डीजे पुढे. तिथं करण्यापेक्षा जर इथं केलं तर अवघा महाराष्ट्र बघेल, कारण आपल्या गावापुरता सीमित माझा कार्यक्रम नाहीये, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. म्हणून तुम्ही सर्वांनी बाबासाहेबांचा जयघोष करायचा आहे. बाबासाहेबांचा आग हात वर करा ना. आ का नुसतंच भांडायला आहे नवऱ्याला, सासूला, सासऱ्याला, दिराला, जावाला, तेव्हा बरं हात वर करतात. इथं झाले पाहिजे. सर्वांनी मनापासून हात वर करून जयघोष करायचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. असा राग येऊ द्या म्हणून म्हणायचं आहे, माझ्या भीमाला आणि गौतमाला, माझ्या भीमाला आणि गौतमाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला,
पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला.